नाही येणार, नाही नाही येणार ना, ती लाईट आहे ना त्याच्यामुळे येणार.
यशोदेचा मी लाडला, गोकुळाचा मुरली वाला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला.
यशोदेचा मी लाडला, गोकुळाचा मुरलीवाला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला.
गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला.
यशोदेचा मी लाडला, गोकुळाचा मुरलीवाला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला.
माझा सखा तो सुदामा मन मोहन मी कान्हा, मुरली वाजवून वना धुंद करतो पशुना.
माझा सखा तो सुदामा मन मोहन मी कान्हा, मुरली वाजवून वना धुंद करतो पशुना.
विष्णूच्या अवतारा, मोरपंख ह्या डोईला, विष्णूच्या या भक्ताला मोरपंख ह्या डोईला. गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला. यशोदेचा मी लाडला, गोकुळाचा मुरली वाला.
राम अवतार संपल्यापासून पृथ्वीवर मोठमोठे दैत्य वाढू लागले. त्याचप्रमाणे मथुरेचा राजा कंस पृथ्वीवर धुमाकूळ घालू लागला. तेव्हा पृथ्वी माता गायीचे रूप घेऊन विष्णूला शरण आली आणि ती म्हणाली, विष्णू, कंस पृथ्वीवर धुमाकूळ घालत आहे, त्यावर काहीतरी मार्ग काढावा. तेव्हा श्री विष्णू म्हणाले, तुम्ही काळजी नका करू, मी देवकीच्या पोटी आठ अवतार घेऊन कंसाचा नाश करेन. तोच मी आठ अवतार श्रीकृष्ण भगवान आहे. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
पण हो, त्या कंसाची खोड कशी मोडायची? आले लक्षात, मथुरेला जाणारे काही इथून बंद केले पाहिजे, मग तो आपल्यावर चाल करू देईल. ही कामगिरी आपण न करता आपल्या मित्रावर संपवली पाहिजे. सुदामा, अरे सुदामा,
आलो रे देव बाप्पा आलो.
देवबाप्पा साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, एकाएकी बोलवण्याचे कारण आणि ते कोणते?
कारण म्हणजे एकच आहे. सोळा सहस्त्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरे नगरी जातो. तो न जाऊ देता आपल्याच गोकुळात राहिला पाहिजे. ही कामगिरी तुम्ही दोघांना संपत आहे.
देव बाप्पा, एवढीच ना कामगिरी, जावे आपण कुंजवनात.
मी येतो मी.
अरे पेंद्या, देवबाप्पांनी सांगितलेली कामगिरी ऐकलीस का?
अरे सुदामा, अरे सांगितलेली कामगिरी मी ऐकली, पण काय करणार आपण?
हा मग
सोळा सहस्र एकशे आणि आपण फक्त दोघे जण.
एकशे आठ गवळणीचा मेळा आहे. अरे पण देवबाप्पांच्या आज्ञा आहे
आज्ञा म्हटलं ती कामगिरी करावीच लागेल आपल्याला.
म्हणजे काय?
पण काय मी काय म्हणतो माहिती आहे, तुझ्या जोडीदार कोण आहे काय?
हा अरे घाबरतोस कशाला, आपला तो मित्र आहे बोबड्या.
अरे तेवढा लावला तर आपल्याला मदत होईल,
हा आणि तो कामगिरी पण मस्त पार पाडेल बघ.
कामगिरी मस्त पार पाडेल ना.
पण तो असेल तरी का इथे?
मग हाक मारून घे,
बघतो बाबा, आवाज देऊन आंब्याचा शिजर आहे आता, बघूया.
मार मार हाक मार.
अरे बोबड्या रे बोबड्या,
चल चल चल,
हा बोबड्याचा आवाज नाही.
जवळपास नाही, जरा मोठ्यानं ओरड.
अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे काय रे सुदाम्या, काय रे?
आला आवाज आला, आवाज आला.
अरे बाबा, वर कुठं जातो ना? ए बोलते.
म्हणजे काय काय
अरे मेला कुठं आणतोच कुठं? हा? अरे आपली तांबू गाय कुठं आहे?
ठीक आहे, माहिती आहे ते.
ते काय येऊ दे येऊ दे येऊ दे. अरे तांबू गायला पण बरोबर घेऊन येतोय. आलो, हा आलो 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 सुधाल्या. गाई सोडील राणी वणी सुदामा सोडील राणी वाणी, गाई सोडील राणी वणी सुदामा सोडील राणी.
सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वनी सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वनी.
गाई सोडीला राणी वणी सुदामा सोडीला राणी वाहन. गाई सोडीला राणी वणी सुदामा सोडीला राणी वाहन.
सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी. सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी.
अरे सुदामा तुरे आवाज दिला अशा कामाच्या वेळी. अरे सुदामा तुरे आवाज दिला अशा कामाच्या वेळी.
गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी. गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी.
गाई सोडीला राणी वणी सुदामा सोडीला राणी वाहन. गाई सोडीला राणी वणी सुदामा सोडीला राणी वाहन.
गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी. गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी.
अरे विटी दांडूचा खेळा मांडीला कुंजवनाचा माळी. अरे विटी दांडूचा खेळा मांडीला कुंजवनाचा माळी.
गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी. गाई सोडील राणी वनी सुदामा सोडील राणी वाणी.
हो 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 थांबो. अरे ए! अरे ए मालील मालील ए सुधारिया. अरे मालू नको मालू नको तांबूबाईला.
आता काय लोक तुला काय झाला? त्या गायला हात लावायला
अरे माझ्या पोराला काय मारता वा सुधारिया.
गायला हात लावायला हात चिकन दिला जाऊ.
अरे बाबा तो जवळ गेल्याशिवाय गाय पण शांत होणार नाही तुझा.
काय म्हणतोस काय?
अरे बाबा माझ्या लालाची गाय आहे ती लालाची.
कोणची?
अरे ह्या पोराच्या लालाची
अरे लाडकी लाडकी
या पोराच्या लालाची.
लालाची
लाडकी लाडकी आहे ती.
हा म्हणजे लाडकी लालाची म्हण, लालाची.
लालाची गाय.
लाडकी आहे
हा म्हणतो लालाची.
अरे ते अरे लालाची तसंच मी बोलतोय ना, हातात तसली आहे माझी.
लालाची. हा टाक्यात त्याची
अरे बाबा माझा पोर बघ माझा कथा आहे ता काय म्हणतोय काय.
पण मी काय म्हणतोय, अरे मेलो तुम्ही सासूरवाडीला गेलो होतो ना, अरे ही काय गाई गुरा सगळी घेऊनच गेलो होता.
अरे होय बाबा थातलवाडीला गेलो.
बकऱ्या बिकऱ्या सगळ्या घेऊन
अरे गाय ही थातलवाडीतली गाय आहे, थातलवाडीतली.
होय काय?
हा अरे बाबा इतकी जवळची गाय नाही आहे ती.
ते आणलीस कुठं? कुठून आणली कुठून?
अरे बाबा तुला काय सांगू, इत्तल पुंजी इत्तल पुंजी.
काय इज्जत पुंजी ए काय
कोणती कुत्त गाय आपण आणलेली?
इचलकरंजी.
हा त्याचाच पोरगा ना तसाच सांगणार.
अरे मेले इचलकरंजी नाही, इचलकरंजी असेल.
अरे तेच तर सांगतोय ना, इत्तलपुंजी इत्तलपुंजी
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ते कोल्हापुराकडे तिकडे इचलकरंजी असेल देव.
का? अरे तेच सांगतोय, इत्तलपुंजी तरी. माझा पोर बघ आधी कसा आहे.
हा,
हे पोर आहे हा, पोर कसा आहे बघ जरा एवढा काय मिशा कशा आल्या त्याला, मिशा कशा आल्या एवढा देवा.
याला खरोखर
अरे बाबा सुधाल्या, त्याची एक मोठी गंमत आहे.
काय काय
तुला काय सांगू, हा मेला माझा पोर जरी असला ना तरी मेल्याचं कर्म चांगलं नाही.
म्हणजे
मेला खोट्या कर्माचा एक नंबरचा आणि मेल्यावर संस्कार चांगलं नाही.
अरे पण तू हे सांगतोस तरी काय?
अरे हा, कोणीतरी दुसऱ्याने सांगितलं असतं ना, दुसऱ्याने सांगितलं असतं आम्ही मान्य केलं असतं.
त्याच्यावर संस्कार कोणाचे असले पाहिजे?
तू बाप असून तुझ्या पोराची कहाणी सांगतो.
अरे बाबा सध्या परिस्थिती तशीच झाली आहे. अरे बाबा ही एवढी एवढी पोला आहेत ना, त्यांच्यावर संस्कार काय व्यवस्थित राहिलेले नाहीत.
ते कुणी करायचे बापान करायला नको.
ही तरुण पिढी ना सगळी बाद झालेली आहे. यांनी आई वडिलांची सेवा करायच्या ऐवजी मलक रात्रभर एक दोन वाजेपर्यंत सारखी बोटा पिसीत असतात, बोटा पिसीत असतात.
असं कसं?
काय त्याच्यातनं घेतात परमेश्वरालाच माहिती. हा अरे बाबा ते जाऊ दे, हा मेला जन्माला आगला वेगला आलाय.
कसा कसा आला कसा?
अरे बाबा रात्री अमावस्याच्या रात्री जन्माला आला, थाले बाला वाटता,
हा,
अरे बारा वाजता
थाले बालाला जन्माला आला आणि मेला जन्माला आला तो आला, मेला मिशी सकटच आला.
तेव्हाच मी आता तेव्हाच त्याला एवढ्या लहान वयात त्याला मिशा त्या अकरा पिलबार मिशा आहेत त्या.
आता झालं, अरे आता झालं.
जन्म घेत असेल
पण मेला एवढा टाइम कुठं मरत होतात, कुठं एवढा टाइम
खालच्या रानात दुसऱ्या गायला चरवायला नेलं.
हा, खालच्या राहण्यात होता.
खालच्या लहानात? तरी मी म्हटलं वरच्या लहानात एवढा टाइम याची वाट बघतोय, बोलत एवढा टाइम काय करीत होता खालच्या लहानात, मलत एवढा टाइम काय करीत होता तू?
हा,
मला जाता तो वाघ दिसला.
बाप रे,
का याला वाघ दिसला का वाघाला तू दिसलास?
अरे मेला दिसला असेल मेल्याला वाघ. अरे मेल्या काय केलंच काय?
मी धावत पळत पुढे गेलो वाघाच्या
कोणाच्या याला भारी पोर आहे हा.
हा, वाघाच्या पुढे हा
गेला असेल, गेला असेल.
अरे लोक घाबरून पळतात ना, हा मेला मग तुम्ही पुढे गेलो.
मोठा वाघ,
अरे काय मेल्यान वाघाला पण खाल्ला नसता असला
त्या वाघाच्या मोठा वाघ हा
काय म्हणतो
पोर आहे. मग काय केलं फुलं?
आणि धावता धावता मला एक मोठा भेळा दिसला.
त्याला भ्याला दिसला.
भेला घाबरला म्हणजे भेला दिसला.
नाही, मग मेला घाबरला.
आणि मग काय केलं?
मी बेल्यावर चढलो.
पोर भेल्यावर माझा चालला आणि पोरा वाघ कुठं होता तेव्हा?
वाघ धावत येऊन बेल्याच्या खाली बसला.
बरोबर आहे. वाघाला माहिती आहे हा मेला वरती चालणार, हा खाली जाणार आहे.
बरोबर
तर वाघ खाली येऊन बसणार.
बरोबर.
मग
आणि मग मेल्या पुढं काय केलं?
मी लघवी केली.
काय या काय पण काय सांगतो?
काय मेला?
मेला पोर आहे का कोण आहे मेल्या?
अरे घाबरला, घाबरला वाघ खाली बसल्या बरोबर.
मेल्या कोणचीवर लघवी केली?
वाघावर.
म्हणजे मेल्याला धाक नव्हता.
मेल्याला जागा नव्हता, ती वाघावरच लघवी केला. आणि मग काय झालं पुढे?
वाघ लघवीच्या झाडावर वरती चढत
काय काय तो काय सांगतो काय हा?
याला
कोण आहे का कोण आहे हा?
वाघ म्हणतो लघवीच्या धारांवर चढताना मेल्याचा काय शाळा खायचा
नाही तर काय? अरे मेला हा तुझा बापूस तरी लघवीच्या धारांवर कधी चढत गेला होता काय? मेला सांगणार नाही तर काय शेडा आहे काय? शेड्यानं वाघ वरती चढत गेला.
गेला तुझा पोर.
मेलाच नाही तर एकदा जन्म घेणार नाही तो. मग काय झालं पुढे?
मी आधीच लवकर बंद केली.
नाही नाही नाही, बघ तुझा हुशार आहे.
हुशार आहे, हुशार आहे.
यान मी बघितलं वाघ म्हणाला हा लघवीच्या धारावर चढत येतोय. काय नाही कनेक्शनच बंद करून टाकला.
मेल्या लगेच कनेक्शन तोडून टाकलं.
कनेक्शन बंद.
मग काय झालं?
वाघ खाली पडला.
खालीच पडत गेला, वर कसा येतो?
कनेक्शन तोडल्याबरोबर काय होणार? वाघ खाली पडला. आणि मग काय केलंस तू?
मी खाली उतरलो, वाघाची शेपटी धरली, गागा गागा म्हणत त्या समोरच्या डोंगरात टाकलं.
मी याला तुझा या पोलांना माझं तोंड काल कराय गेला नाही, मेलाच नाही तर एकदा.
एक तर मेल्याच्या कांद्यात दुखतात या काय. अरे काय ते अंदाजे बघ करतोय.
ए मानती, ही बघ, सकाळपासून आपण धाना खाल्लेल्या नाहीत.
मग काय काय तुम्ही?
हा, अरे मी कुठं काढू, तू काल आता ह्याला ज्ञान गोट्यात गायला येवतील बाण, धाला बिला येवतील काल.
हा.
तुझ्या ह्याला गायला गायवर बसव.
धारा काढतो.
काल तो मेला झाला, कधी कधी काढतो काय तुला.